नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अखेर मनोज जरांगे यांचं जे आमरण उपोषणाचं आंदोलन होतं ते स्थगित झालं. अर्थात नुसतं स्थगित झालेलं नाही, तर त्यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी जिथे आंदोलन केलं त्या ठिकाणी अशी घोषणाही केली की यापुढे आता उपोषण करणार नाही आणि समोरासमोर जी काही लढाई आहे ती लढली जाईल. म्हणजे ही एक मोठी त्या ठिकाणी घटना आहे किंवा घडामोड आहे. इतकी आंदोलनं त्यांनी उपोषणाची केली आणि सगळी आंदोलनं करताना काहीतरी ती मागे घेतली काही दिवसांनी आणि पुन्हा एकदा त्या आंदोलनाला तयार राहिले उपोषणाच्या. पण आता हे जे उपोषणाचं त्यांचं आंदोलन असायचं, आमरण उपोषणाचं, हे आता पूर्णपणेच स्थगित झालेलं आहे आणि यापुढे ते उपोषण करणार नाहीत अशी त्यांची घोषणा तरी आहे. आणि यापुढे समोरासमोर लढणार आहेत ते काय सरकारशी म्हणा किंवा मुख्यमंत्र्यांशी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर. तर आता ते कशा पद्धतीने लढणार आहे ते येत्या काळात आपल्याला पाहायला मिळेल. पण ही एक मोठी घडामोड आहे की उपोषण स्थगित केलं याचा अर्थ कुठेतरी हा जो काही त्यांचा प्रयत्न होता आंदोलनाच्या माध्यमातून एक प्रकारे सरकारची कोंडी करण्याचा, त्याच्यात कुठेतरी आता अपयश आलेलं आहे किंवा आता आपल्याला त्या पद्धतीने सरकारची कोंडी करता येणं शक्य नाही आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. यापूर्वी आपण पाहिलं जेव्हा हे आंदोलन सुरू झालं, लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल, या दृष्टीने निश्चितपणे आंदोलनाचा उपयोग करून घेता आला, जरांगेंनाही करून घेता आला, अनेकांना त्याचा उपयोग झाला, फायदा झाला, अनेकांना त्याचं नुकसानही सहन करावं लागलं, आंदोलनाचा फटकाही त्यांना सहन करावा लागला. पण आता मात्र या निवडणुका झालेल्या आहेत, लोकसभेत जे काही परिणाम व्हायचे ते झाले, जो काही निकाल लागायचा तो लागला, विधानसभा निवडणुकीत जो काही निकाल लागायचा तो लागला, तिथे मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे त्याचा जसा लोकसभेत परिणाम पाहायला मिळाला तसा काय पाहायला मिळालेला नाही. आणि आता तर राहिलेल्या निवडणुका ज्या आहेत महाराष्ट्रामधल्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आहेत, पालिकांच्या निवडणुका आहेत. या सगळ्या निवडणुकांमध्ये हा मुद्दा जो आहे तो फारसा काही प्रभावी ठरणार नाही हे स्पष्ट आहे. आणि त्यामुळे कदाचित उपोषणाचं हे जे काही अस्त्र आहे ते जरांगे यांनी म्यानच करून टाकलेलं आहे. आता समोरासमोर लढाई करायची, मुंबईतच आपण धडक मारायची, दोन कोटी मराठ्यांना मुंबईत घेऊन जाणार अशी एक घोषणा त्यांनी केली. अर्थात ही घोषणा यापूर्वी सुद्धा केली होती, पण तेव्हा ते नवी मुंबईतूनच मागे परतले होते. सागर बंगल्यावर जातो अशी त्यांनी धमकी किंवा इशारा दिला होता, पण तिथे तेही ते पूर्ण करू शकले नाहीत. आणि याच्यामागची कारणं काय आहेत? हा जो काही प्रयत्न होता आरक्षण मिळवण्याचा तो तो आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न, आरक्षण हवं आहे, त्या मराठ्यांमध्ये जे गरीब आहेत त्यांनाही आरक्षण आवश्यक आहे, हे खरंच आहे. पण त्या आरक्षणाच्या नावाखाली जे काही सुरू झालं इतक्या काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये गेल्या, विशेषतः लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून, तर ते आपण पाहिलं तर लक्षात येतं की आंदोलन जे आहे ते हळूहळू भरकटत गेलं. कारण स्वतः जरांगे यांनी अनेक मागण्या करायला सुरुवात केली. मराठा आरक्षण जे आहे ते हवंय, पण त्याबरोबर मागण्या ज्या आहेत त्या रोज बदलताना आपण पाहिल्या. आणि त्याच्यामध्ये विशेषतः काही ठराविक नेत्यांना टार्गेट करणं, त्यांना शिवीगाळ करणं, त्यांना अपशब्द वापरणं, अत्यंत खालच्या भाषेमध्ये त्यांच्यावर टीका करणं, हे सुरू राहिल्यानंतर सर्वसामान्य जनतेलाही हे वाटायला लागलं की आरक्षणाचं हे जे काय आंदोलन आहे त्याच्यात काय दम राहिलेलं नाही. त्या आंदोलनाचा उपयोग जो आहे तो वेगळ्याच कारणासाठी केला जातोय, कुठेतरी राजकारण करण्यासाठी केला जातोय, कुणाची तरी निश्चितपणे कोंडी करण्यासाठी केला जातोय. मराठ्यांना आरक्षण मिळवण्यासाठी तो होत नाही, हे सर्वसामान्य लोकांना कळायला लागलं. त्यांच्यासोबत असलेल्या अनेक आंदोलकांपैकी जे मराठे होते त्यांनी टीका करायला सुरुवात केली जरांगेंच्या या सगळ्या एकंदरीत वर्तणुकीबद्दल. ओबीसी सारखा मोठा समाज जो आहे तो सुद्धा विरोधात गेला. त्याच्या विरोधामध्ये सातत्याने जरांगे बोलत होते, ओबीसी मधनंच आरक्षण मिळालं पाहिजे. त्यातून ओबी समाज ओबीसी समाज जो आहे तो सुद्धा विरोधात गेला. आणि हे सगळं चित्र जे आहे ते महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये किंवा एकूण महाराष्ट्रामध्ये हे पाहायला मिळालं आणि त्याचा हा परिणाम आहे. वेगवेगळ्या मागण्या करायच्या, मग कधी कुणबी प्रमाणपत्र पाहिजे, कधी ओबीसी मधनंच आरक्षण मिळालं पाहिजे, सगळे सोयऱ्यांना आरक्षण द्या, आत्ताच्या आत्ता आरक्षण द्या, अशा पद्धतीच्या मागण्या ज्या आहेत त्या रोज बदलत राहिल्या. जरांगे जे ते कधी निवडणुकीला उभे राहण्याची घोषणा करू लागले, कधी ते बांधावर जाऊन शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत, एस टी कर्मचाऱ्यांचे काय प्रश्न आहेत यामध्येही लक्ष घालू लागले. आणि त्यातून मराठा आरक्षण हा मुद्दा जो आहे तो दुय्यम तिय्यम अशा खालच्या स्थानावर गेला. आणि मराठा आरक्षणाचे आंदोलनाचे नेते एवढंच फक्त एक ओळख राहिली, बाकी मराठा आरक्षण जे मिळवायचे ते मिळवण्यासाठी निश्चित दिशा या आंदोलना आहे का, योग्य मार्गाने ते चाललेलं आहे का, सगळ्यांना सोबत घेऊन ते जाणार आहे का, हा विचारच उरला नाही त्याच्यामध्ये. आणि त्यातून मग मनोज जरांगे यांच्याबद्दलची जी एक आस्था असेल लोकांमध्ये, आपुलकी असेल, तर ती कमी होत गेली. आणि मग केवळ एक उपोषण करतायत, आपण काहीतरी घोषणा करायची, चार दिवसांनी उपोषण करणार, चार दिवसांनी मोर्चा काढणार, लोक तिथे जमायचे, मीडिया तिथे येत येत होता, पण किती दिवस हे चालणार? शेवटी मीडियाने सुद्धा आता अनेक मुद्दे वेगवेगळ्या मुद्द्यांवर बातम्या दाखवायला सुरुवात केली. त्यात संतोष देशमुख यांच्या हत्येचा हा जो मुद्दा आहे तो इतका गंभीर आहे की त्याच्यावर सगळे नेते बोलतायत, त्याच्या संदर्भात मध्ये सगळ्या चर्चा सुरू आहेत, पुरावे दिले जात आहेत, चौकशा सुरू आहेत.
मग अशा परिस्थितीत जरांगेंनी उपोषणाची घोषणा केली की पंचवीस जानेवारीपासून आपण उपोषण करणार. प्रत्यक्षामध्ये तिकडे मीडियाचंही त्याकडे लक्ष नव्हतं. मीडियाही मोठ्या प्रमाणावर जसा पहिल्यांदा अंतरवाली सराटी हे एक असं केंद्र बनलं होतं महाराष्ट्रातलं की सगळा मीडिया तिथे एकवटलेला असायचा, रोज रोज प्रत्येक नेता जाऊन जरांगेंची भेट घ्यायचा. ते सगळं बंद झालं, गर्दी आटली एका अर्थाने. दीडशे एकरची दोनशे एकरच्या जम जमिनी घेऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सभा घ्यायच्या हे सुरू होतं. जेसीबीमधनं फुलांचा वर्षाव सुरू होता, रोजच्या रोज मोठमोठ्या रॅली काढल्या जात होत्या. हा सगळा जो काही प्रकार सुरू होता त्यात प्रत्यक्षामध्ये जरांगे फक्त मोठे होताना दिसत होते. आरक्षणाचा मुद्दा काही सुटतोय की नाही याची कोणती त्या ठिकाणी गॅरंटीच मिळत नव्हती. आणि त्यातून मग हळूहळू हा सगळा जो काही आंदोलनाचा एक प्रवाह होता तो आटत गेला. लोकांची गर्दी आटली. ज्या दीडशे एकरमध्ये सभा होत होत्या तिकडेही लोक जाईनासे झाले. अशा सभासुद्धा झाल्या जिथे लोकच आलेले नाहीत. मग हळूहळू जरांगेंनाच कळलं असेल की आता काय हे असे काहीतरी मागण्या करून अशा पद्धतीचे उपोषणाचे इशारे देऊन, धमक्या देऊन, शिव्या घालून काहीच होत नाहीये. त्यामुळे कदाचित हे शेवटचं अस्त्र त्यांनी उपसलं असावं, पुन्हा एकदा आमरण उपोषण करून बघूया. पण तेही आता अपयशी ठरलं, कारण ज्यांना तुम्ही ज्या फडणवीसांना शिव्या घातल्या जात होत्या ते उपमुख्यमंत्री असताना ते आता मुख्यमंत्री झालेत. आता त्यांना टाळून तर काहीच होऊ शकत नाही आणि त्यांना शिव्या घालूनही काही होणार नाही. त्यांची प्रत्यक्ष भेट जेव्हा जरांगे घेतील आणि आपल्या मागण्या सांगतील तेव्हाच काहीतरी होऊ शकेल. कारण फडणवीसांनी उपमुख्यमंत्री असो की आता मुख्यमंत्री झाल्यानंतर एका शब्दाने जरांगेंच्या बद्दल कोणतं वक्तव्य केलेलं नाही. कारण त्यांना माहिती आहे या संदर्भात आपल्याला काही बोलायचं नाही, पण सरकार म्हणून जे काय करायचं ते करणार आहोत. आणि त्यातून जरांगेंना लक्षात आलं की आपल्याला कोणीच विचारत नाही, आता तर मीडियाही विचारत नाही, मीडियाची गर्दी आटलेली आहे, लोकांची गर्दी आटलेली आहे, सरकारही त्याकडे फारसं लक्ष देत नाहीये. आणि त्यातून हा सगळाच ओघ कमी झाल्यामुळे जरांगेंनी बहुतेक हे अस्त्र म्यान केलेलं आहे. आता जी काही सरकारने चार आश्वासनं दिलेली आहेत त्यावर त्यांची तहान भागलेली आहे. ती चार आश्वासनं सर सरकार म्हणाले आम्ही पूर्ण करू, त्याच्या सगळे सोयऱ्यांचं आश्वासनच नाहीये, कारण त्यांनी ते स्वतः जरांगेंनीच म्हटलंय ते जाऊ द्या आता सोडून द्या. म्हणजे हळूहळू त्यांच्या आंदोलनातली सगळी हवा निघून गेलेली आहे. तर ही गर्दी आटली, आता मीडियाची पण गर्दी आटली, लोकांची गर्दी आटली आणि शेवटी ज्या गोधडीमध्ये वारंवार जरांगे झोपून राहत असत उपोषणाच्या दरम्यान ती गोधडी आता गुंडाळण्याची वेळ त्यांच्यावर आली.
हा सगळा आंदोलनाचा चुथडा जो आहे तो त्यामुळे झाला असं आपण म्हणू शकतो. जर ते व्यवस्थित हँडल केलं गेलं असतं, हाताळलं गेलं असतं, योग्य प त्याला दिशा दिली गेली असती, योग्य पद्धतीने चर्चा केली गेली असती, तर कदाचित त्याच्यात चांगलं काहीतरी निष्पन्न निघू शकलं असतं. पण आता ही सध्या घडलेली घडामोड आहे की उपोषण आता पूर्णपणे रद्दच झालेलं आहे आणि आता समोरासमोर लढाई होणार आहे. पण प्रत्यक्षात काय होईल माहिती नाही. मात्र एक म्हणू शकतो आपण की आता ही गर्दी आटलेली आहे आणि गोधडी गुंडाळण्याची वेळ ही जरांगेंवर आलेली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.